अंकलीत ब्रम्हाकुमारी तर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी. अंकली येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय अंकली केंद्राच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी करण्यात आली. केंद्राच्या संचालिका आरती बहनजी श्रीकृष्ण जन्माष्टमीविषयी बोलताना म्हणाल्या, श्रीकृष्ण हा सत्ययुगातील सोळा कलागुण संपन्न मर्यादा पुरुषोत्तम राजकुमार होता. सध्याच्या युगात सद्गुणांचा ऱ्हास होत असून प्रत्येकाने श्रीकृष्णाप्रमाणे सर्वगुण संपन्न बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यासाठी परमपिता परमात्माकडून आपण ज्ञान घेतले पाहिजे व त्यानुसार आचरण ठेवले पाहिजे. प्रत्येक मातेला आपला पुत्र श्रीकृष्ण समान असावा असे वाटत असते. आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी परमपिता याचे ज्ञान आत्मसात करणे आवश्यक आहे, असे सांगितले. प्रारंभी मुरली वाचन करण्यात आले. यावेळी श्रीकृष्ण रूपातील बालकांकडून केक कापण्यात आला व दहीहंडी फोडण्याचे प्रात्यक्षिक करण्यात आली. यावेळी बालक बालकांनी श्रीकृष्णाच्या रूपात नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरती बहाणजी यांनी केले. सविता बहाणजी यांनी आभार मानले. यावेळी अंकली मांजरी परिसरातील असंख्य ब्रह्मावच उपस्थित होते.